नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या बरेचसे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत आहेत की कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा जो मोसम आहे हा कसा आहे, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये सध्या पाऊस हा चालू आहे का, किंवा येणाऱ्या काही दिवसात कर्नाटक आणि आंध्र प्रदेशला पावसाची शक्यता आहे का? तर मित्रांनो, या सर्व गोष्टीवर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चाही करणार आहोत. मित्रांनो, बरेचसे व्यक्तींचं असं म्हणणं आहे की सध्या आपण कर्नाटक आणि आंध्र प्रदेश म्हणजे आज उद्या पाऊस आहे किंवा झालेला आहे. तर मित्रांनो, सध्या कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये जास्त पाऊस चालू हा नाही आहे. कर्नाटकमध्ये सध्या वातावरण हे चांगलं आहे आणि आंध्र प्रदेशचे जर काही समुद्र किनाऱ्यावर जर मित्रांनो जर काही भाग सोडला तर आंध्र प्रदेशमध्येही वातावरण स्वच्छ आहे. मात्र येणाऱ्या काही दिवसात म्हणजे 23 सप्टेंबरपासून दक्षिण भारतात पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, सध्या जे वेदर रिपोर्ट येत आहेत त्यांच्या अंदाजावरून 23 सप्टेंबरपासून आंध्र प्रदेशमध्ये बऱ्याचशा भागात आणि कर्नाटकमध्ये थोड्या काही भागात पावसाची शक्यता ही आहे. पण मित्रांनो, आजचं जर आपण पाहिलं म्हणजे मागील मित्रांनो 1-2 दिवसाचं आणि आजचं जर मित्रांनो आपण या सध्या चालू टाईममधलं जर आपण बघितलं तर सध्या आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये जेमतेम जे वातावरण आहे हे आपल्याला कोरडंच दिसत आहे. मी तुम्हाला काही एक तुम्हाला मित्रांनो जो आहे तो बेंगलोरचा व्हिडिओ, कर्नाटकचा एक व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही तो व्हिडिओ हा पाहू शकता. तर सध्या कर्नाटकमध्ये बेंगलोरमध्ये वातावरण हे स्वच्छ आहे. पण मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसात 2-3 दिवसात येथे पावसाची शक्यताही आहे. पण जे हैदराबाद आहे, जो तेलंगणाचा भाग आहे, आंध्र प्रदेशला लागूनच हैदराबादला मित्रांनो काल हा पाऊस झालेला आहे. हैदराबादला मित्रांनो हा जेमतेम पाऊस हा झालेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हैदराबादमध्ये पाऊस आहे मित्रांनो, पण आंध्र प्रदेश आणि कर्नाटक यामध्ये येणाऱ्या 2 ते 3 दिवसात पावसाची शक्यता आहे. म्हणून येणाऱ्या 2-3 दिवसात जर कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये जर मित्रांनो पाऊस झाला तर याचा असर हा कांद्याच्या आवकीवर नक्कीच पडणार आहे. आणि येणाऱ्या 2-3 दिवसात जर अंदाजाप्रमाणे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये जर मित्रांनो पाऊस हा होते तर आपल्याला बाजारभावातही थोडी सुधारणा ही पाहायला मिळू शकते. त्यासोबत मित्रांनो आंध्र प्रदेश कर्नाटकासोबतच महाराष्ट्रामध्येही पावसाची शक्यता आहे.
तर मित्रांनो, हीच होती आजची या हवामानाविषयीची माहिती. आपण आता ही थोडी माहिती हिंदीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो नमस्कार भाइयों, तो किसान भाइयों, बहुत से जो हमारे किसान भाई है उनके कमेंट्स आ रहे थे कि कर्नाटक और आंध्र प्रदेश का जो मौसम है वो कैसा है, आंध्र प्रदेश कर्नाटक में अभी जो है वो बारिश चालू है क्या, कि आने वाले दिनों में कर्नाटक और आंध्र प्रदेश में बारिश होने की संभावना है क्या। तो मित्रों, इसी विषय पर हम आज चर्चा करेंगे। तो अगर हम देखें तो अभी का देखें तो अभी कर्नाटक में मौसम अच्छा है, कर्नाटक में अभी बारिश नहीं है। आंध्र प्रदेश का अगर कुछ भाग छोड़े, जो समुद्र किनारे का जो भाग छोड़े, तो आंध्र प्रदेश में भी मौसम अच्छा है। पर आने वाले दिनों में अगर हम देखें तो 23 सितंबर के बाद 23, 24, 25 सितंबर में आंध्र प्रदेश और कर्नाटका दोनों जगह बारिश की संभावनाएं है। कर्नाटक से ज़्यादा आंध्र प्रदेश में बारिश हो सकती है। पर अगर हम देखें तो आज तो अगर पिछले एक दो दिनों में हम देखें तो तेलंगाना का जो हैदराबाद है, हैदराबाद में कल भी बारिश ये हुई है और आप उस बारिश का वीडियो ये देख सकते हैं। तो अभी हैदराबाद और जो तेलंगाना का भाग है वहाँ बारिश शुरू है और आने वाले दिनों में मतलब 23 सितंबर के बाद आंध्र प्रदेश और कर्नाटका में बारिश की संभावनाएं है। तो अगर ये जो अंदाज आ रहा है उस अंदाज के अनुसार अगर बारिश होती है तो हमें ज़रूर कांदा बाजार भाव में, प्याज बाजार भाव में थोड़ी बढ़ोतरी देखने को मिल सकती है। तो भाइयों, कैसी लगी ये इन्फॉर्मेशन, ये हमें कमेंट करके बताइए। वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक कीजिए, शेअर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।